मित्रांनो नमस्कार, मी रमेश जाधव आणि आपण पाहता Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. सध्या महाराष्ट्रात जो मराठी भाषा विरुद्ध हिंदी भाषा हा मुद्दा घेऊन सोशल मीडियावरील काही पत्रकार, काही यूट्यूबर्स,
काही हिंदी TV चॅनल्सवाले
हे मराठी भाषिक व हिंदी भाषिक यांच्यामध्ये कसा वाद होईल यासाठी ते ठिकठिकाणी जाऊन व्हिडिओ बनवतात आणि त्यांच्या भावनांना हवा देऊन त्यांच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. याशिवाय या महाराष्ट्रातील जे काही अमराठी राजकीय पुढारी आहेत ते सुद्धा ह्या मुद्द्याला उगाच तरी हवा देऊन जे अमराठी लोक आहेत, परप्रांतीय उत्तर भारतीय लोक आहेत, यांची माती भडकवण्याचे हे लोक काम करत आहेत. मित्रांनो, आपण समजून घेतलं पाहिजे हा वाद निर्माण करण्यामागे कारणीभूत कोण आहे, याला जबाबदार कोण आहे. तर याला कारणीभूत आणि जबाबदार भारतीय जनता पार्टीचे शातीर दिमागचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आहेत. त्यांनी त्रिसूत्री भाषेचा जो GR काढला, तो GR काढण्यामागे त्यांचं शिवाय त्यांचे जे ज्येष्ठ नेते जे दिल्लीमध्ये बसले या सर्वांचे शातीर दिमाग आहे. त्रिसूत्री भाषेचा जर महाराष्ट्रात आपण मुद्दा निर्माण केला तर या ठिकाणी मराठी भाषिक आणि अमराठी भाषिक यांचा वाद होईल आणि जितके अमराठी लोक आहेत जे या महाराष्ट्रात आलेले आहेत भारताच्या कानाकोपऱ्यातून, ते लोक सर्व आपल्या बाजूने होतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला याचा फायदा होईल. यासाठी त्रिसूत्री भाषेचा GR त्यांनी काढला आणि त्यांना अपेक्षित होतं तसंच उघडतंय. त्रिभाषेच्या GR मध्ये त्यांनी हिंदी भाषा ही सक्तीची करायची असा त्यांचा डाव होता. कारण महाराष्ट्रात अमराठी जी लोक आहेत त्यांना कम्फर्टेबल व्हावं या महाराष्ट्रात, यासाठी त्यांनी हिंदी भाषा महाराष्ट्रात त्रिसूत्री भाषेमध्ये आणायचा विचार केला. त्यानंतर मराठी भाषिक आणि मराठी प्रादेशिक पक्षाचे राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी हा मुद्दा उचलून धरला. या मुद्द्याच्या विरोधात जाऊन त्यांनी आंदोलन करण्याचा विचार केला आणि त्यांना साथ देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी जनता जो त्यांच्या मनात खदखदणारा हा जो विरोध होता, हा जो विषय होता, हा विषय घेऊन राज ठाकरे, उद्धव ठाकरे नेतृत्व करतायत हे पाहून सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. इथे आता काही लोक असं म्हणतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मताच्या राजकारणासाठी हा मुद्दा उचलून धरला असेल सुद्धा, परंतु ते पुढारी हे मराठी आहेत आणि जो मराठी माणूस आहे या महाराष्ट्रामध्ये त्याला नक्कीच ही गोष्ट आवडणार नाही की आपल्या भाषेला मागे ठेवून इतर भाषा आपल्या महाराष्ट्रात मोठी करावी असं कुठच्याही राज्यातील लोकांना वाटणार नाही. आणि तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे मराठी भाषिक आहेत त्यांना ही गोष्ट
पटणारही नाही किंवा आवडणारही नाही.
आणि सर्व मराठी लोकांनी हे भारतीय जनता पार्टीचं किंवा सरकारचं हे षडयंत्र वेळीच ओळखलं आणि सर्व मराठी भाषिकांची एकजूट झाली आणि शेवटी देवेंद्र फडणवीस यांना तो GR रद्द करावा लागला. आता GR रद्द करून झाल्याच्या नंतर सुद्धा आजच्या तारखेपर्यंत हिंदी चॅनलवाले किंवा हिंदी सोशल मीडियावर व्हिडिओ बनवणारे लोक अजूनही अमराठी किंवा उत्तर भारतीय लोकांच्या विभागात जाऊन त्यांना त्यांची मतं, प्रतिक्रिया विचारतायत आणि त्यामुळे ह्या मुद्द्याला कशी हवा देता येईल, हा मुद्दा कसा निवडणुकीपर्यंत टिकून ठेवता येईल, यासाठी ह्या लोकांचा हा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये काही गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात, त्या मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या देशामध्ये बरीच राज्य आहेत आणि एवढी राज्य असून सुद्धा भारताच्या कानाकोपऱ्यातील जी राज्य आहेत त्या राज्यातील बरेचसे लोक महाराष्ट्र राज्यातच का येतात? त्यांना इतर राज्यामध्ये जावंसारखं का वाटत नाही? काही प्रमाणात असतील सुद्धा इतर राज्यामध्ये, पण महाराष्ट्रातच इतके लोक का आलेले आहेत? तर महाराष्ट्रामध्ये रोजगाराच्या संधी आहेत, धंद्याच्या संधी आहेत आणि त्यामुळं इथे येऊन आपलं करिअर करायचं, पैसा कमवायचा, यासाठी हे सर्व लोक महाराष्ट्रातच येत आहेत. मुंबईसारखं एक मोठं शहर आहे आणि या मुंबई शहरामध्ये इतके अमराठी परप्रांतीय लोक आलेले आहेत, परंतु आजपर्यंत या सर्व लोकांना मराठी भाषिक लोकांनी आपल्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. ते कधी त्यांच्या विरोधात गेलेले नाही. परंतु कोणत्याही राज्यात जर आपण गेलो तिथे, तर तिथे गेल्यानंतर तिथली जी भाषा आहे, तिथली जी मातृभाषा आहे, ती अवगत करणं हे ह्या लोकांचं कर्तव्य आहे. कारण ही भाषा जर यांना अवगत झाली तर यांना लोकांशी संवाद साधायला बरं होईल आणि त्याच्यामुळे त्यांचा नोकरी धंद्यामध्ये फायदा होईल, असं का वाटत नाही? आणि यासाठीच राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे
यांचा अमराठी लोकांना मराठी भाषा शिकण्याचा आग्रह आहे.
आणि ती शिकण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. परंतु महाराष्ट्रातील राजकारणामध्ये इतर जे अमराठी आमदार खासदार आहेत, स्वतः मराठी बोलतात, परंतु त्यांच्या राज्यातून आलेले जे सर्वसामान्य लोक आहेत यांना जर मराठी बोलायला
आग्रह केलात किंवा ही भाषा शिकून घेण्यासाठी त्यांना सांगितलात तर काय बिघडणार आहे? उगाच तरी त्यांची माती भडकवून आपल्या राजकारणाच्या रोट्या शेकवण्याची कामं का करता तुम्ही?
इथे हिंदी भाषेचा कोण तिरस्कार करणारा महाराष्ट्रीयन नाही आहे किंवा इतर जे अमराठी लोकांनी इथून निघून जावं यासाठी हे आंदोलन नाही, तर ही भाषा शिकून घ्यावी याच्यासाठी हे आंदोलन आहे, हे समजून घेतलं पाहिजे. परंतु काही चॅनल्सवाले, काही युट्यूबर्स उगाच तरी या अमराठी लोकांची माती भडकवत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या सोशल मीडियावर काही उत्तर भारतीय जे लोक आहेत त्यांनीही व्हिडिओ बनवले आहे आणि त्यांच्याही काही प्रतिक्रिया अशा आहेत की नाही, हे बरोबर आहे की ज्या राज्यात आपण जातो तिथली भाषा बोललीच पाहिजे आणि जर आपल्याला जी भाषा बोलता येत नसेल तर आपल्याला ती शिकून घ्यायला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. असे बरेचसे व्हिडिओ आहेत या ठिकाणी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाटकोपरमध्ये जी कॅटरिंग चालवणारी जी महिला होती तिला मराठी बोलायला सांगितलं आणि त्याच्यावरून जो वाद निर्माण झाला आणि मग त्याच्यावर बऱ्याच चॅनल्सवाले तिथे जाऊन ते व्हिडिओ बनवत होते. त्या व्हिडिओमध्ये ती महिला असं म्हणते की आमच्या राज्यामध्ये रोजगाराच्या संधी नाहीत, आमची मुलं शिकलेली आहेत, परंतु त्या राज्यामध्ये त्यांच्या शिक्षणायोग्य कुठलाही नोकरी धंदा नाही आणि म्हणून आम्हाला इथे यावं लागतं. जर आमच्या राज्यामध्ये ह्या सर्व संधी उपलब्ध असतात तर आम्ही इकडे कशाला आलो असतो? तर तुम्हीच जाऊन सांगा आमच्या राज्यातील पुढाऱ्यांना की तिकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध करा, आम्ही इकडे आमच्या ह्या धंद्याला टाळं लावून आम्ही तिकडे जाऊ, असं ते स्पष्ट मत. याचा अर्थ हे जे काय राज्य आहेत ह्या राज्यामधले पुढारी राजकारण करतायत, हे पुढारी नपुंसक आहेत, त्यांना आपल्या जनतेसाठी रोजगार निर्माण करता येत नाही आणि म्हणून त्यांचे लोक इकडे येतात. या राज्यातून आलेले आणि इथे मोठे राजकारणी झालेले स्वतःला कार्यकर्ते किंवा संघटक म्हणून संघटना बनवणारे शुक्लासारखी व्यक्ती इथे येऊन राज ठाकरे विषयी काही ना काही आपली बेताल वक्तव्य करतो आणि मी आमच्या उत्तर भारतीयांच्या बाजूने किती आहे, मी त्यांचं किती हित बघतोय, माझी सेना ही उत्तर भारतीयांसाठी किती काम करते हे दाखवण्यासाठी तो त्याच्या तोंडात जी काय वक्तव्य तो बरगळतोय. हे सर्व तो का बरगळतोय, तो इथे येऊन दादागिरी का करतोय? याच्या पाठीशी या महाराष्ट्रामध्ये अमराठी आमदार खासदार आहेत. शिवाय हे जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे हे सुद्धा या अमराठी लोकांच्या पाठीशी आहे आणि म्हणून तो इथं दादागिरी करतो. जर तुझ्या उत्तर भारतीय लोकांना रोजगाराच्या संधी पाहिजे किंवा त्यांना चांगली वागणूक पाहिजे, सन्मानाची वागणूक पाहिजे असं जर तुला वाटतंय तर तुझ्या राज्यात जाऊन तिथल्या पुढाऱ्यांना सांग, त्यांच्याशी भांड किंवा त्यांच्याशी वाद कर, त्यांच्या विरुद्ध आंदोलन कर. मग तिकडं नाही जायचं, इथं दादागिरी करायची की आम्ही मराठी नाही बोलणार, आम्ही हिंदीच बोलणार. मग अशा लोकांना थप्पड नाही लावणार तर काय लावणार? या सर्व लोकांना मला एवढंच सांगायचं आहे, महाराष्ट्रात फक्त एक थप्पड मारला जातो, पण तुम्ही केरळ किंवा कर्नाटक तामिळनाडूमध्ये जा, तिथे ते कन्नड भाषेतच बोलणार, तामिळनाडू भाषेतच तुम्ही जरी हिंदी बोललात, इंग्लिश बोललात तरी ते आपली भाषाच बोलणार.
बोलणार.
आणि तिथे जर नाही भाषा बोलली तर त्यांच्याबरोबर काय होतं ते एकदा जाऊन तिथे तुम्ही बघा, मग त्याच्यानंतर तुम्हाला वाटेल की त्याच्यापेक्षा महाराष्ट्रातली जनता खरोखर चांगली आहे, जे
सन्मानाने आदराने बघते आणि फक्त आपल्याला मराठी बोलण्यासाठी सांगते आणि मराठी शिकून घेण्यासाठी सांगते. हे का समजत नाही या अमराठी लोकांना? उगाच तरी बेताल वक्तव्य करून, वाद निर्माण करून महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचा हे लोक प्रयत्न करतायत. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, सर्व परप्रांतीयांनी ही गोष्ट जर समजून घेतली आणि ह्या राजकारण्यांचा न ऐकता मराठी भाषा शिकण्याचा जर प्रयत्न केला तर खरोखर हा वाद होणार नाही आणि महाराष्ट्रातलं वातावरणही चांगलं राहील. महाराष्ट्रातील जनता अमराठी माणसाच्या विरोधात नाही आहे किंवा हिंदी भाषेच्या विरोधात नाही, कुठच्याच भाषेच्या विरोधात नाही. महाराष्ट्रातील जनता एकच एवढंच म्हणते की महाराष्ट्रात तुम्हाला राहायचं असेल, करिअर घडवायचं असेल तर तुम्हाला मराठी भाषा शिकून घेतली पाहिजे. असं इतरही राज्यांचं म्हणणं आहे की आमच्या राज्यात तुम्हाला नोकरी धंदा करायचा असेल तर आमच्या राज्यातली भाषा शिकली पाहिजे. या गोष्टीचा सर्वांनी गांभीर्याने विचार केला आणि हे जे चॅनलवाले किंवा हे जे काय सोशल मीडियावरील यूट्यूबर्स आहेत, हे उगाच तरी मराठी अमराठी लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन व्हिडिओ बनवतात, त्याच्यामुळं वातावरण महाराष्ट्रातलं दूषित होतंय आणि हे कुठंतरी थांबवावं असं माझं सर्वसामान्याचं मत आहे. तर ह्या मताशी आपणही संमत व्हाल असं मला वाटतं. तर मित्रांनो, ही या ठिकाणी जी काय माझी मतं मांडली, ही मतं जर तुम्हालाही पटत असतील तर आपण या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर करा व या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय महाराष्ट्र.